संदीप किसन रणवरे, विजय किसन रणवरे, मधुकर किसन रणवरे, सुधाकर किसन रणवरे, सुखदेव दादासाहेब रणवरे व बंडू विठ्ठल रणवरे, समाधान विठ्ठल रणवरे यांचं या ठिकाणी मैदानासाठी मोलाचं सहकार्य लाभलं.
सुटला.
त्यांचं आयोजक कमिटीच्या वतीनं सहर्ष असं स्वागत आहे.
10 सुटला आणि 10 मध्ये 4 गाड्या, त्यापैकी 2 गाड्या बाद झाल्या, दोघात लढत चालू झाली. सुंदर अशा गाड्या पळतायत.
अतिशय सुंदर अशा दोन गाड्या आणि
गाडा क्रमांक 10चा निकाल, 10चा निकाल आहे. तास क्रमांक 6 मधून धावली गाडी महालक्ष्मी प्रसन्न सर्जा फॅन्स क्लब कनेर या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. येऊ द्या 11 ते 20 वाले गाड्या मैदानात येऊ द्या.
आणि आजच्या मैदानासाठी ज्याने मैदान उपलब्ध करून दिलं ते हनुमंतरावजी हनुमंत तात्या देशमुख यांचं देखील आयोजक कमिटी व बैलगाडी चालक मालक संघटनेच्या वतीने सहर्ष असं स्वागत आहे. चला येऊ द्या 11 ते 20 वाले, चला गाडी येऊ द्या.
बजर द्या. आत्ता सुंदर अशी गाडी पळवली होती लक्ष आणि अमरापूरकरांचा तेजा. या तेजा बैलाचे मालक.